नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं Vidhyaprabodhini Academy च्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण 1 जानेवारी ते 3 जानेवारी, 1 जानेवारी टू 3 जानेवारी याच्यामधले जे करंट अफेअर जे आहे 2019चे, या करंट अफेअरवरती चर्चा करणार आहोत. ओके, तर ऑब्व्हियसली वही आणि पेन घेऊन बसा, जेणेकरून जे पॉईंट्स मी डिस्कस करतोय ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. पहिला जो पॉईंट आहे तो ई-कॉमर्स कंपन्यांच्या बाबतीमध्ये आहे की सगळ्यांना ई-कॉमर्स कंपन्या मोस्टली माहीत आहेत, जसे की अमेझॉन आहे, त्याचबरोबर फ्लिपकार्ट आहे, ईबे आहे, ओके, त्याच्यानंतर मिंत्रा आहे. ई-कॉमर्स याचा अर्थ असा की ऑनलाईन पद्धतीने तुम्ही काय केलं जातात की तुमच्यामार्फत वस्तू खरेदी केल्या जातात, त्याचबरोबर गुड्स खरेदी केली जाते, त्याला काय म्हटलेलं आहे तर ई-कॉमर्स कंपनी किंवा ई-कॉमर्सचा यूज केलेला आहे. तर भारत सरकारच्या Department of Industrial Policy and प्रोडक्शनने काय केलेलं आहे की ई-कॉमर्स कंपन्यांच्यासाठी जी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट होती त्यासाठी रेग्युलेशन्स तयार केलेले आहेत आणि या रेग्युलेशनच्या बेसिसवरती जी ई-कॉमर्स कंपनी मार्केट प्लेस मॉडेलवरती असेल. आता मार्केट प्लेस मॉडेल काय आहे मी सांगतो तुम्हाला, की समजा एखादा छोटा मी उद्योग करीत असेल, उदाहरणार्थ छोटी काहीतरी एक काही म्हणजे कोणताही प्रॉडक्ट मी तयार करत असेल आणि तो प्रॉडक्ट मला अमेझॉनवरती विकायचा असेल तर अमेझॉनच्या वरती काय असते तर ॲफिलिएट मार्केट नावाचा प्रकार असतो. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे माझा जो प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टविषयी मला त्या अमेझॉनच्या रजिस्ट्रेशनला रजिस्टर करावं लागेल. रजिस्ट्रेशनला रजिस्टर केल्यानंतर मग तिथून पुढे एखादे मागणी किंवा एखाद्या वस्तूची मागणी कस्टमरनं जर त्या प्रोडक्टची केली तर अमेझॉन मला सांगणार आहे की असे असे प्रोडक्ट्स तुमचे आम्हाला पाहिजेत. ओके, मग ते प्रोडक्ट्स मी अमेझॉनला देणार. हे जी नेण्या आणण्यासाठी अमेझॉनचाच काय असणार आहे ट्रान्सपोर्टेशनचा, त्याचबरोबर जो काही याच्यासाठी यूज केलं जाणार आहे लॉजिस्टिकचा वापर, तो सर्व काय अमेझॉनचा वापर जाणार आहे. फक्त अमेझॉन आपल्याला ती ऑर्डर देणार, आपल्याकडून ऑर्डर अमेझॉन स्वीकारणार आणि अमेझॉन काय करणार आहे तर अमेझॉन त्याच्या पद्धतीने त्यांनी जी काही त्याची किंमत लावलेली आहे त्या किमतीवरती तो कन्झ्युमर कस्टमर खरेदी करणार. समजा माझ्याकडे एक प्रकारची सोलापुरी चादर आहे, त्या चादरीची किंमत मी 200 रुपये ठरवलेली आहे, तर अमेझॉन काय करणार आहे की त्या चादरीची किंमत 300 रुपये लावणार आहे आणि 300 रुपयाला खरेदी केल्यानंतर अमेझॉन ती चादर माझ्याकडून 200 रुपयाला खरेदी करणार आणि तिथून पुढे इथे 300 रुपयाला अमेझॉन आहे ते कन्झ्युमरला विकणार आहे. म्हणजे अमेझॉनला 100 रुपयाचा फायदा इथं झाला. आता याला मार्केट प्लेस मॉडेल असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये FDI जी इन्व्हेस्टमेंट आहे याला अलाव केलेलं आहे मार्केट बेस मॉडेलच्या बाबतीमध्ये.
आता म्हणजेच थोडक्यात इथं जे स्टार्टअप असेल, मी एक छोटी स्वतःची कंपनी चादरची होजेकरीची चालू केली असेल तर त्याच्यामध्ये मला फॉरेन डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट जे आहे ती अलाउड करण्यात आलेली आहे. म्हणजे एखाद्या कंपनीला वाटलं की माझी जी चादर तयार करण्याची जी कंपनी आहे या कंपनीला फंड देऊन जी चादर तयार केली जाते त्याचं मास प्रोडक्शन करावं, ह्यासाठी FDI काय करण्यात आलेलं आहे तर भारत सरकारचं department of industrial policy and प्रमोशननं allow केलेलं आहे, त्याला संमती दिलेली आहे. पण इन्व्हेंटरी बेस्ड मॉडेल आता याच्यासाठी काय करण्यात आलेलं आहे तर अलाउड केलेलं नाही. आता इन्व्हेंटरी बेस्ड मॉडेल याचा अर्थ काय बघा, जसं आहे हेच उदाहरण घेतलं तर या उदाहरणामध्ये काय केलं जातं बघा की माझ्याकडून 200 रुपयाला चादर खरेदी केली जाते. फक्त चादरी खरेदी करत असताना माझ्याकडे समजा 100 चादरी असतील तर चादर खरेदी करत असताना काही लोक एकदम 30 चादरी विकत घेत असतील 200 रुपयाला. ओके, आणि 30 चादरी विकत घेऊन ती काय करतील तर 250 रुपयाला लावतील आणि 250 रुपयाला लावून ते ॲमेझॉनला विकतील किंवा ॲमेझॉनच्या मार्फतच काय केलं जाईल की ते 200 रुपयाला खरेदी केलं जाईल आणि असं सांगितलं जाईल की ही काय आहे तर ॲमेझॉनचं प्रोडक्ट आहे, तुम्ही हे खरेदी करा. ओके, तशा पद्धतीनं जर खरेदी केलं तर त्याच्यामुळं तोटा कोणाचा होणार आहे तर इथं जो कंझ्युमर, इथं जो तयार करणारी जी व्यक्ती आहे ज्याने छोटासा स्टार्टअप केलेला आहे तर त्याचा तोटा होणार आहे. कारण FDI directly invest होत असताना या छोट्या कंझ्युमरच्या बाबतीमध्ये या छोट्या तयार करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये इन्व्हेस्ट न होता याच्याकडून जे 250-300 चादरी ज्यांनी विकत घेतलेली आहे किंवा ॲमेझॉननं विकत घेतलं असेल तर FDIची गुंतवणूक जी होणार आहे ते ॲमेझॉनमध्ये होणार आहे. म्हणजे याचा फायदा या छोट्या जो तयार करणारा व्यक्ती आहे किंवा एक छोटा कुटीर उद्योग वाला व्यक्ती असेल त्याला होणार आहे का? नाही आहे. म्हणूनच काय केलेलं आहे तर इन्व्हेंटरी बेस्ड मॉडेल नावाचा जो प्रकार आहे याच्यासाठी या DIPPने काय केलेलं आहे की FDI इन्व्हेस्टमेंटला अलाव केलेलं नाही आहे. आणि ज्यावेळेला इन्व्हेंटरी बेस्ड मॉडेल असेल त्यावेळेला असंही समजलं जातं की जी कंपनी ई कॉमर्समधली कंपनी आहे तिचं स्वतःचंच ओनली कंट्रोल असणारी ती काय प्रोडक्ट आहे ती कंपनी स्वतः कंट्रोल करत आहे. ओके, अशा पद्धतीने FDIच्या बाबतीमध्ये ई कॉमर्सच्या बाबतीमध्ये भारत सरकारने आता 2018ला रेग्युलेशन्स बनवलेले आहेत. ओके, थोडं लक्षात असावं ई कॉमर्स कंपनी काय असते. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, FDI म्हणजे काय असतं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जातं. ओके, कोणाच्या अंतर्गत केली जाते तर DIPPच्या मार्फत केली जाते. DIPPच्या अंतर्गत कुठेपर्यंत असेल तर 3000 करोडच्या आसपास, 3000 करोडपर्यंत असेल तर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर DIPPच्या मार्फत केली जाते. आणि त्याच्यावरती जर असेल तर ती इकॉनॉमिकल अफेअर जी कमिटी आहे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत त्याच्यावरची इन्व्हेस्टमेंट असते ती केली जाते, त्याला FII असं म्हटलं जातं. ओके, त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट पॉईंट जो आहे तो झिका व्हायरस संबंधित आहे. तर झिका व्हायरसचे काही पेशंट्स राजस्थानमध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये सापडले होते. त्यामुळं अमेरिकेनं या राजस्थानमध्ये जे टुरिस्ट जात होते त्या टुरिस्टना मोस्टली ज्या प्रेग्नंट वुमन्स वगैरे आहेत तर त्यांना काय करण्यात आलं होतं तर बंदी घालण्यात आली होती अमेरिकेच्या मार्फत, तुम्ही भारतामध्ये जाऊ नका कारण तिथे झिका व्हायरस स्प्रेड होत आहे. मग याच्या बाबतीतच भारत सरकारने काही काही स्टेप्स घेतलेले आहेत जेणेकरून या राजस्थान आणि मग भारताच्या बाकीच्या भागामध्ये जे झिका व्हायरस स्प्रेड जो होत आहे त्याच्यावरती कंट्रोल केलं जाईल. ओके, आता झिका व्हायरसची सुरुवात कुठून झाली होती तर आफ्रिका खंडामध्ये जो युगांडा देश आहे, युगांडामधील जी जंगलं आहेत तिथून 1947 पासून झिका व्हायरसची काय झाली होती, सुरुवात झालेली होती. ओके, या झिका व्हायरसचे सिम्पटम्स काय दिसतात, म्हणजे एखादी व्यक्ती झिका व्हायरसने बाधित आहे समजण्याची कारणं कोणती आहेत, सेम डेंग्यूसारखी आहेत. म्हणजे जसं डेंग्यू असेल, त्याचबरोबर येलो फिवर असेल, त्याच्यानंतर वेस्ट नाईल व्हायरस नावाचा जो रोग आहे आफ्रिका खंडामध्ये, हा जो रोग आहे, या सगळ्यांची लक्षणं काय आहेत, कॉमन आहेत. त्यामुळे एक्झॅक्टली झिका व्हायरस कोणाला झालेला आहे ते डिटेक्ट करता येत नाही आहे. मोस्टली कॉमन लक्षणं काय असतात तर ताप येतो, डोकं दुखत असतं, डोळे लाल होणे, त्याचबरोबर त्वचेवरती अशा रॅशेस तयार होणे, हे झिका व्हायरसनं बाधित झालेल्या व्यक्तीची काय आहे तर लक्षणं आहेत. आता झिका व्हायरस स्प्रेड कशामुळे होतो तर Zika virus Aedes aegypti mosquito नावाचा जो काही डास आहे या डासाच्या मार्फत, मॉस्किटोच्या मार्फत काय करत असतो तर झिका व्हायरस स्प्रेड होतो एडिस इजिप्सी नावाच्या मॉस्किटोपासून. आणि मोस्टली हा कोणावरती अटॅक करतो, जर त्या प्रेग्नेंट वुमन्स ज्या आहेत यांच्यावरती खूप जोरदार हल्ला या झिका व्हायरसचा होत असतो. आणि याचा परिणाम काय होतो तर मायक्रोसेफॅली नावाचा रोग होतो. म्हणजेच जे जन्माला येणारं जे मूल असेल त्या मुलाचं डोकं लहान असेल आणि त्याची बॉडीचा आकार काय राहतो, मोठा राहतो. जनरली मतिमंद मुलगा जन्माला येतो. त्याचबरोबर इथं ब्रेनला सूजही आलेली असते. या ब्रेनच्या सुजीमुळे काय होतं की काय काय वेळा त्या मुलाचा मृत्यूही ओढला जातो. अशा पद्धतीचे काय आहे तर झिका व्हायरसचे परिणाम आहेत. आता ह्या झिका व्हायरसवरती आत्तापर्यंत कोणती लस, ट्रीटमेंट वगैरे निघलेली आहे का, तर आत्तापर्यंत या झिका व्हायरसवरती कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे. याच्यावरती एकच सोल्युशन आहे आणि ते सोल्युशन म्हणजे जे काही डास वगैरे आहे ह्या डासांना कशा पद्धतीने मारता येईल, त्याचबरोबर जे खंदक वगैरे साचतं, डबके साचतात, डबक्यामध्ये जे पाणी साचतं तर ते पाणी काढून त्या ठिकाणी औषध फवारणी करून डासांना कसं मारता येईल, हेच काय आहे तर झिका व्हायरसवरती बेस्ट ट्रीटमेंट आहे. ओके, त्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट जो आहे तो भारताने United Nation Framework Convention on Climate Change नावाचा जो काही आत्ता हा जो क्लायमेट चेंजचा जी ॲग्रीमेंट झालेली आहे 2015ची, त्याच्यानुसार आत्ताच पोलंड या ठिकाणी काय झालेलं आहे तर त्यांची मीटिंग झाली होती. या मीटिंगमध्येच आणि 2015मध्येच भारताने काय केलेले आहेत, काही टार्गेट ठरवलेले आहेत. तर ती टार्गेट कोणती कोणती आहेत बघा. 33 ते 35% काय करायचं आहे की ग्रीन हाऊस गॅसेस जे इमिट होत आहेत, बाहेर पडत आहेत, तर त्यांना काय करायचं आहे, कमी करायचं, रिड्यूस करायचं आहे. हे पहिले टार्गेट आहे. कधीपर्यंत आहे तर 2030पर्यंत आहे. त्याचबरोबर जी इलेक्ट्रिसिटी तयार केली जात आहे ती इलेक्ट्रिसिटी जी आहे तर त्याच्यामधली जवळजवळ 40% जी इलेक्ट्रिसिटी आहे ती कशापासून बनवली जाईल तर रिन्युएबल एनर्जीच्या मार्फत बनवली जाईल, म्हणजेच नॉन फॉसिल फ्यूलचा वापर केला जाईल. याचाच अर्थ पर्यावरणाला घातक ठरतील अशा इंधनाचा वापर न करता 40% वीज निर्मिती केली जाईल, ती पण कधीपर्यंत 2030पर्यंत आहे. त्याचबरोबर कार्बनचं जे प्रमाण आहे, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जे आहे तर हे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 2.5 ते 3 बिलियन टन कमी करण्याचंही टार्गेट भारत सरकारनं 2030पर्यंत ठेवलेलं आहे. राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून हे जे पॉईंट्स डिस्कस करतोय, आत्ता जे सांगितलं United Nation Framework Convention on Climate Change, हे खूप महत्त्वाचे आहेत. याच्यावरती क्वेश्चन तयार होऊ शकतो आणि याच्या अगोदरही क्वेश्चन याच्या संबंधित झालेले आहेत. आता United Nation Framework Convention on Climate Change याच्याशी संबंधित थोडी माहिती घेऊ. तर 1992ला हे कन्व्हेन्शन जे आहे, हे कन्व्हेन्शन काय करण्यात आलं, स्वीकारण्यात आलेलं आहे. 1992मध्ये रिओ दी जानेरो या ठिकाणी, ब्राझील या ठिकाणी असणारं जे रिओ दी जानेरो या शहरामध्ये काय झाली होती तर मीटिंग झाली होती. या मीटिंगमध्ये युनायटेड नेशननं काय करण्यात आलेलं आहे की हे फ्रेमवर्क एक्सेप्ट करण्यात आलेलं आहे. या मीटिंगलाच अर्थ समिट असंही म्हटलं जातं. आणि 1994पासून हे UNFCCC जे आहे ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात झाली. आत्तापर्यंत 195 देशांनी काय केलेलं आहे तर <clears throat> हे जे काही कन्व्हेन्शन आहे त्याला स्वीकारलेलं आहे. आणि या कन्व्हेन्शनचा मेन उद्देश काय आहे तर ग्रीन हाऊस गॅसेस जे आहे त्याचं प्रमाण कमी करणं आणि जे क्लायमेट चेंज जे होत आहे या क्लायमेट चेंजवरती फोकस करणं. अशा पद्धतीने काय आहे तर United Nation Framework Convention on Climate Change याचा मेन उद्देश आहे. ओके, त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट पॉईंट जो आहे तो <clears throat> सीपेकच्या बाबतीमध्ये आहे. थोडं सीपेकविषयी माहिती असावी तर चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर असं म्हटलेलं आहे. CPEC China Pakistan economic corridor आहे. आणि आत्ता चर्चेत येण्यामागचं कारण काय आहे तर चायना पाकिस्तानमध्ये एक मिलिटरी बेस तयार करत आहे की ज्या मिलिटरी बेसचा वापर फायटर जेटसाठी केला जाईल, ओके, याच्यासाठी चायना काय करत आहे तर पाकिस्तानमध्ये एक मिलिटरी बेस तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. पण हे मिलिटरी बेस तयार करत असताना फायटर जेटच्या डेव्हलपमेंटसाठी हा जगाला अंधारात ठेवून करण्याचा प्रयत्न करत आहे असं अमेरिकेनं बोललेलं आहे. आणि त्यामुळे सीपेकच्या प्रोजेक्टच्या पाठीमागं चायना मिलिटरी अलायन्स तयार करत आहे असं अमेरिकेनं काय केलेलं आहे तर याच्यावरती टीका केलेली आहे. मेन सीपेकचा जे मेन उद्देश काय होता चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, तर इकॉनॉमिक कोऑपरेशन संबंधित आहे, त्याचबरोबर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट संबंधित आहे. पण चायना इथं वापर काय करत आहे तर मिलिटरी पर्पजसाठी याचा वापर करत आहे. जगामध्ये आपण महासत्ता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे असं USAने बोललेलं आहे. थोडं सीपेकविषयी माहिती घेऊ. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तो जवळजवळ 3000 किलोमीटरचा कॉरिडॉर आहे. याच्यामध्ये मल्टी बिलियन प्रोजेक्ट्स बिल्डअप करण्यात आलेले आहेत आणि चायना मोस्टली याच्यामध्ये हायवे, रेल्वे आणि पाईपलाईन्स याच्यामार्फत काय केलं जाणार आहे तर इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट केली जाणार आहेत. लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. सीपेकच्या मार्फत कशाची डेव्हलपमेंट केली जाणार आहेत, कशाशी संबंधित प्रोजेक्ट आहेत, तर हायवे डेव्हलप केलं जाणार आहे, रेल्वेचे प्रोजेक्ट्स आहेत, त्याचबरोबर पाईपलाईन संबंधित प्रोजेक्ट्स आहेत. याच्यामध्ये पाकिस्तानचं एक शहर आणि चायनाचं एक शहर या दोघांना काय करण्यात येणार आहे तर कनेक्ट करण्यात येणार आहे. तर कोणती दोन शहरं आहेत तर एक ग्वादर पोर्ट जे आहे ते पाकिस्तानमधलं आहे आणि झिंगजियांग रिजन जो आहे तो चायनाचा आहे, नॉर्थ वेस्टचा जो रिजन आहे यांना कनेक्ट केलं जाणार आहे. आणि मेन प्रॉब्लेम काय आहे भारताच्या बाबतीमध्ये तर भारताचा जो POKचा एरिया आहे या POKच्या एरियामधून तो जात आहे, त्यामुळे भारताने याला काय करण्यात आलेला विरोध करण्यात आलेला आहे. थोडं याच्यामध्ये मॅपमध्ये बघू तर सीपेकचा जो मेन प्रोजेक्ट जो आहे चायनाचा, तर इथं ग्वादर पोर्ट आहे. या ग्वादर पोर्टच्या मार्फत असा सीपेक काय करणार आहे तर इथून असा इकडं नॉर्थ वेस्टचा जो भाग आहे इथं झिंगझियांग रिजन जो आहे या झिंगझियांग रिजनपर्यंत काय करण्यात आलेलं आहे तर हा सीपेकचा भाग चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरचा आहे. इथं जे आहे तर ग्वादर पोर्ट आहे, ग्वादर पोर्ट आहे तर झिंगझियांग काय आहे तर रिजन आहे आणि या रिजनमध्येच काय केलं जाणार आहे तर कनेक्शन दिलेलं आहे. तर प्रॉब्लेम कुठं येतो तर प्रॉब्लेम इथं आहे. इथं जो POKचा जो भाग आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीर जो म्हटला जातो POK, या भागातून जातोय आणि हा भाग युनायटेड नेशनमध्ये आहे. याच्यावरती कोणत्याही प्रकारचं अजून सोल्युशन निघलेले नाही आहे. जम्मू काश्मीरचा हा जो भाग आहे भारत आणि पाकिस्तानच्या बाबतीमध्ये वादाचा मुद्दा आहे आणि या एरियातूनच काय करत आहे तर चायना जो सीपेक डेव्हलप करत आहे ते टोटली काय आहे तर भारताच्या अपोजिट वापरलेली पॉलिसी आहे असं म्हटलं जात आहे, कारण भारत याला पूर्णपणे काय करत आहे तर विरोध करत आहे. आता चायनाची मागणी काय होते, चायना म्हणते की भारताने हा जो सीपेकचा भाग आहे किंवा सीपेकचा प्रोजेक्ट जो आहे याच्यामध्ये काय करावं, इन्व्हॉल्व व्हावं अशी भारताने चायनाची मागणी आहे भारताच्या बाबतीमध्ये. भारत काय म्हणतं याच्या बाबतीमध्ये, ठीक आहे आम्ही इन्व्हॉल्व व्हायला तयार आहे, पण तुम्ही इथून जो घेतलेला POKचा भाग आहे इथून न घेता तुम्ही अफगाणिस्तानमधून घ्या, जेणेकरून याच्या डेव्हलपमेंटमध्ये अफगाणिस्तानही येईल आणि इंडियाही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करेल. पण त्याच्यासाठी चायना काय करत आहे तर विरोध करत आहे, कारण चायनाला जायचं आहे तर इथूनच जायचं आहे आणि पाकिस्तान म्हणतंय की हा काय आहे तर त्यांचा स्वतःचा भाग आहे. अशा पद्धतीने काय चालू आहे तर सीपेकच्या बाबतीमध्ये थोडा वाद चालू झालेला आहे आणि या वादालाच आत्ता अमेरिकेने एक वेगळं वळण दिलेलं आहे. वेगळं वळण म्हणजे मिलिटरी बेस तयार करत आहे. याचा अर्थ उद्या पाकिस्तानच्या आडाला दडून हा जो चायना आहे तो भारतासाठी मे बी घातक ठरू शकतो. इथं जे दिल्ली आहे दिल्लीसाठी घातक ठरू शकतो. याच्यामुळे दिल्लीचे जे सरकार आहे किंवा भारत सरकारने याच्यावरती काय डिसिजन घ्यायचं आहे त्याच्यावरती चर्चा करणं काय गरजेचं आहे. अशा पद्धतीचं काय आहे तर सीपेक कॉरिडॉर आहे. थोडं माहीत असावं, थोडा मॅपही लक्षात ठेवा. पाकिस्तानला शेजारी कुठला इकडे देश आहे तर अफगाणिस्तान आहे. इकडं पाकिस्तानला इराणचा जो भाग आहे, इराणच्या या भागामध्ये भारत एक पोर्ट डेव्हलप करतोय, तर त्या पोर्टचं नाव काय आहे ते मला सांगा तुम्ही, की या पोर्टच्या मार्फतच भारताने एक मदतची कन्साइनमेंट जी आहे ती अफगाणिस्तानला पाठवलेली आहे. ओके, तर भारत इराणमध्ये जे पोर्ट डेव्हलप करत आहे त्या पोर्टचं नाव काय आहे ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, आता चायनाला याचा फायदा काय होणार आहे की युरोपच्या भागातून असं आल्यानंतर डायरेक्टली इथून चायना इकडून पाकिस्तानमधून चायनामध्ये आत एंट्री करणार आहे, जे की असं फिरून जावं लागत होतं चायनाला खालून, ते की इथं थांबणार आहे. म्हणजे चायनाचा जो काही एक्स्ट्राचा खर्च होत होता तो खर्च वाचणार आहे. त्यामुळे हा मल्टी बिलियनियर प्रोजेक्ट जो आहे तो चायनासाठी खूप ॲडव्हान्टेजेबल आहे. ओके, इथं इराण आहे. या इराणच्याच भागामध्ये कुलभूषण जाधव कामाला होते, जे काही नेव्ही ऑफिसर होते, रिटायर्ड माजी नेव्ही ऑफिसर जे होते, तर त्यांना चायनाने काय करण्यात पाकिस्तानने काय केलेलं आहे तर अटक केलेली आहे. आणि हा जो इश्यू जो आहे कुलभूषण जाधवांचा तोही युनायटेड नेशन्सचं जे काही इंटरनॅशनल न्यायालय जे आहे या न्यायालयामध्ये हा मुद्दा अजूनही पेंडिंगला आहे. ओके, इकडं वरती तजाकिस्तान आहे, इथं किर्गिस्तान आहे, इथं उझबेकिस्तान आहे. या उझबेकिस्तानमध्येच काय झाला होता तर ताशकंदचा तह झाला होता. ताशकंद जे आहे ते उझबेकिस्तानची राजधानी, या ठिकाणी ताशकंदचा तह झाला होता. 1965 जे युद्ध झालं होतं, 1965-66ला भारत पाकिस्तान युद्ध, या भारत पाकिस्तान युद्धाचा जो काही बंदीचा जो करार झाला होता, ॲग्रीमेंट झालं होतं, ते ताशकंद या ठिकाणी झालं होतं 10 जानेवारी 1966ला. आणि 11 जानेवारी 1966ला काय झालं होतं तर या ताशकंद करारामध्ये गेलेले जे लाल बहादूर शास्त्री होते यांचा काय झाला होता तर मृत्यू झालेला होता. थोडा बॅकग्राऊंड याच्याशी संबंधित आहे, थोडं लक्षात ठेवा. ओके, तर ताशकंद हे ठिकाण इथं उझबेकिस्तान आहे, इथं तुर्कमेनिस्तान आहे. तापीचा जो प्रोजेक्ट जो आहे तो तापीचा प्रोजेक्ट कुठून कुठे आहे तर तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडिया. तापी कशाची आहे पाईपलाईन? नॅचरल गॅसेची. तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडिया हा तापी प्रोजेक्ट आहे. थोडं रिलेट करून लक्षात ठेवा. इथं कॅस्पियन सी जो आहे, इथं अझरबैजान आहे, इकडं जॉर्जिया आहे, इकडच्या साईडला छोटासा भाग दिसतोय हा मेडिटेरियन सी आहे. थोडं लक्षात ठेवा हे मुद्दे. इथं पर्शियन गल्फ म्हटलेलं आहे. इथं UAE जे आहे, आपण दुबई वगैरे म्हणतो तो दुबईचा भाग इथं आहे. ही सौदी अरेबिया आहे. दुबईच्या वरती इथं असा जो आहे, इथं कतर आहे, इथं बेहरीन हा देश इथं असा आहे, इथं कुवेत हा देश आहे, हा इराक आहे. ओके, हा ओमनचा भाग आहे. इकडे जो आहे तो यमन आहे. हा यमनचाच, आत्ता यमनच्या विषयीच वाद चालू होता की यमनमध्ये सौदी अरेबिया इंटरफेअर वगैरे करत आहे, याच्यावरती आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे. इकडे गल्फ ऑफ अदान आहे. ओके, इथं आपण कोणता गल्फ बघितला? Persian Gulf. इथं रेड सी आहे. ओके, अशा पद्धतीनं इथं डिजिबुटी जो आहे हा छोटासा भाग आहे. इथूनच काय केलं जातं, मोस्टली युरोपियन एंट्री करत होते भारतामध्ये. हा अरेबियन सी आहे. इकडं काय आहे तर बे ऑफ बेंगॉल आहे. इथं असं काय आहे तर लक्षद्वीप आहे. इकडं असं काय आहे तर अंदमान आणि निकोबार आहे. ओके, अशा पद्धतीचे काय आहे तर 1 जानेवारी ते 3 जानेवारीपर्यंतच्या करंट अफेअर आणि त्याचबरोबर मॅप्सचं थोडं आपण प्रॅक्टिस केलेलं आहे. याचा पहिला पार्ट आहे. सेकंड पार्ट ही मी पटकन अपलोड करेल, तो पटकन तोही पार्ट बघा, कारण सगळ्याचे जे मुद्दे आहेत ते तुमच्या विषयाशी आणि करंट अफेअर्सशी रिलेटेड आहेत. ओके, आणि ते तुम्हाला राज्यसेवेसाठी त्याचबरोबर कंबाईनच्या आणि इथून पुढे या वर्षामध्ये ज्या एक्झाम्स असतील त्या एक्झाम्ससाठी 100% त्याचा फायदा होणार आहे. ओके, मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.